नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
अनेक गावात भाऊबंदकीमध्ये शेतीच्या वाटणीवरून एक एक इंचावरून वाद होत असतो. कुठे कोर्ट तर कुठे भावाचा जीव घेण्यापर्यंत वाद विकोपाला जातात. अशा परिस्थितीत जमिनीपेक्षा नात्याला जास्त महत्त्व देत कौटुंबिक बंध जपणारी शेतवाटणी तीन भावांकडून करण्यात आली आहे. परभणीतील gangakhed तालुक्यातील दहिफळे बंधूंनी आपल्या कृतीतून आदर्श घालून दिला आहे. ranganathrav dahifale यांच्या कुटुंबात तीन मुलं, एक मुलगी आणि नात असा मोठा परिवार आहे. मोठा मुलगा बाळासाहेब आणि लहान मुलगा युवराज हे दोघेही प्राध्यापक आहेत. मात्र मधला मुलगा केशव गावाकडे शेती करतो. त्यामुळे दहिफळे कुटुंबाने शेती वाटणीचा निर्णय घेतल्यानंतर प्राध्यापक असणाऱ्या दोन्ही भावांनी नोकरी असल्याने जमिनीचा मोठा वाटा मधल्या भावाला दिला आहे. त्यामुळे वडील रंगनाथराव यांना मुलांच्या या निर्णयाचा फारच आनंद झाला आहे. मुळात गावखेड्यातही आता एकत्रित कुटुंब पद्धती कमी प्रमाणात पाहायला मिळते आहे. अशा दहिफळे कुटुंबाने एकत्रित कुटुंब पद्धती तर जपलीच, शिवाय नात्यातील गोडवाही कायम ठेवला आहे. दहिफळे कुटुंबातील महिलांनीही या निर्णयाला मनापासून पाठिंबा दिला आहे. परभणीतील दहिफळे कुटुंबातील भावांची ही गोष्ट अनेकांसाठी आदर्शवत आहे. शेतकरी भावाच्या पाठीशी नोकरदार भाऊ असे भक्कमपणे उभे राहिल्यास ग्रामीण भागातील चित्र नक्कीच बदलेल. दहिफळे कुटुंबाचा आदर्श jagat jermany आणि maharashtrat parabhani ही म्हण खरी करणारा ठरला आहे.